कुणाल, एक त्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं, फोटो सेशन करत असताना ज्यावेळेस Uddhav Thackeray तिथे आले त्यांनी Eknath Shinde यांना यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, त्यांच्या बाजूला बसण्याची विनंती नीलम गोऱ्हे यांनी केली होती, मात्र दुर्लक्ष करून ते तिसऱ्या खुर्चीमध्ये बसले. याचं उत्तर तुम्ही द्याच. मात्र महेंद्र, तुम्हालाही काही प्रश्न असतील तुम्ही सुद्धा कुणाल यांना विचारू शकता. कुणाल यांचं दिवसभरातील काय निरीक्षण होतं ते सुद्धा आपण समजून घेऊया.
पण जगदीश, ज्यावेळेस आपण आपण एक
मला मला एक कुणाला प्रश्न असा विचारावा लागतोय, आज जे ते या सगळ्या दिवसभरात घडलेल्या घटनांमध्ये शिंदेंचा जे चेहरा होता तो कुठेतरी पडलेला दिसला, याबद्दल मला कुणालकडून जाणून विचारावंसं घ्यावंसं वाटतंय, कारण कुणाल या संदर्भात सगळ्या ज्या आहेत त्या शिंदेंच्या सेनेच्या आहेत त्या सगळ्या बातम्या कव्हर करत असतो. एकंदरीत बऱ्याच दिवसापासून शिंदेंचा चेहरा आहे तो पडलेला पाहायला मिळत होता आणि आजही त्यांचा चेहरा जो आहे तो पडलेला होता असं म्हटलं जात आहे, अशी चर्चाही आहे. त्यामुळे कुणाल, या बातमीचं, या प्रश्नाचं माझ्या उत्तर हे तुमच्याकडून मला अपेक्षित आहे. काय वाटतं?
जगदीश किंवा महेंद्र, एकंदरीत पाहायचं झालं तर आजचा जो काही प्रसंग घडलेला आहे या प्रसंगाकडे सगळ्यात आधी तर पाहायचं झालं तर ज्यावेळेस फोटो सेशन संपलं त्यानंतर सगळेच नेते उठून जात होते, मात्र Uddhav Thackeray आले, पुन्हा सगळे नेते बसले आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना बसण्यासाठी नीलम गोऱ्हेंनी शिंदेंच्या बाजूची खुर्ची दिली, मात्र त्या खुर्चीवर Uddhav Thackeray जे आहेत ते बसले नाहीत.
हम्म
त्यानंतर त्या ठिकाणी अंबादास दानवे आले आणि अंबादास दानवेंनी त्यांच्या बाजूला बसण्याची विनंती केली, मात्र Uddhav Thackeray हे अंबादास दानवेंच्या बाजूला गेले नाहीत तर नीलम गोऱ्हेंच्या बाजूला बसले. याचा अर्थ कुठेतरी त्या रांगेमध्ये बस त्यांना बसायचं होतं, मात्र अंबादास दानवेंच्या बाजूला त्यांनी बसणं टाळलं आणि नीलम गोऱ्हेंच्या बाजूला ते बसले. मात्र या सगळ्या घडामोडीत ज्यावेळेस आपण तिघांनाही फ्रेममध्ये बघतो, नीलम गोऱ्हे असतील, Uddhav Thackeray असतील आणि Eknath Shinde असतील, Uddhav Thackeray आणि नीलम गोऱ्हे यांच्या चेहऱ्यावरती थोडं हसू दिसत होतं, मात्र शिंदेंचा अस्वस्थ चेहरा मात्र सर्वच राजकीय वर्तुळामध्ये चर्चा पसरवणार. मागील अनेक दिवसांपासून अनेक नेते मंडळी शिंदेंच्या सेनेचे हे चर्चेमध्ये आहेत, शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, या सगळ्या प्रकरणामध्ये विधा विधानसभेमध्ये शिंदेंना घेरलं जात आहे आणि या अशातच या अशा वातावरणामध्ये उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी ऑफर देणं, त्यांना आपल्यासोबत येण्याची येण्यासाठी सांगणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी शिंदे नाराज असावेत असं वाटतंय. कारण ज्यावेळेस आपण सतेज पाटलांची देखील आपण मुलाखत दाखवलेली आहे, आपली बातचीत दाखवलेली आहे, सतेज पाटील सुद्धा असं म्हणालेले आहेत की शिंदेंच्याच नेमक्या मंत्र्यांची किंवा नेत्यांची प्रकरणं का बाहेर येत आहेत किंवा त्यांचंच का प्रकरणं, शिंदेंच्याच का मंत्र्यांची प्रकरणं बाहेर येत आहेत, या सगळ्यामध्ये कुठेतरी महायुतीतला वाद आहे का किंवा महायुतीतलेच नेते हे सगळं करत नाहीयेत का, अशा प्रकारे त्यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे.
हम्म हो
त्यामुळे या सगळ्याचा परिणाम आणि त्यातच अशातच ज्यांच्या विरोधामध्ये मागील दोन अडीच तीन वर्ष बोललो ते अचानक बाजूला येऊन तेही, कारण आपण पाहिलं की Uddhav Thackeray आणि Eknath Shinde हे कधीच एकत्र आलेले नाहीयेत. ज्यावेळेस शिवसेनेचं बंड झालं तेव्हापासून आतापर्यंत एकही बैठक त्यांच्यामध्ये झालेली नाहीये किंवा समोरासमोर एका मंचावर सुद्धा फार क्वचित दिसले. मात्र एक खुर्ची सोडून Uddhav Thackeray बाजूला बसलेले होते, त्यामुळे ती एक अस्वस्थता त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आली आणि या अस्वस्थ चेहऱ्याची चर्चा विधानसभेमध्ये सगळ्याच नेत्यांकडून होताना पाहायला मिळते.
हो जी कुणाल, महेंद्र दोघांनाही धन्यवाद, तुम्ही दिवसभरातील निरीक्षण नोंदवलं त्याबद्दल.
जगदीश.